नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलवरील शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या अभियानाचा टप्पा क्रमांक 2 शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये राबविण्यात येणार आहे. या संदर्भाने नवीन सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुणदान योजनेमध्ये फार मोठा बदल करण्यात आलेला आहे. हा सर्व बदल आणि याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता आजचा हा व्हिडिओ. दिनांक 26 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 बाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या अभियानाची उद्दिष्टे स्पष्ट करताना या शासन निर्णयात सांगण्यात आलेले आहे की शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकांबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे, शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. मित्रांनो, आपल्याला याच उद्दिष्टांचे प्रतिबिंब संपूर्ण गुणदान योजनेमध्ये व अभियानाच्या अंमलबजावणीमध्ये पाहायला मिळणार आहे. या अभियानांतर्गत राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या शाळांचा समावेश राहणार आहे. या अभियानामध्ये शाळांची विभागणी 2 गटांमध्ये करण्यात येणार आहे. पहिल्या गटामध्ये शासकीय शाळा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा राहणार आहेत. उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा या दुसऱ्या गटामध्ये राहणार आहेत. मित्रांनो, दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे या अभियानाची सुरुवात होणार असून त्यानंतर एक महिना कालावधीकरिता हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. अर्थात 5 ऑगस्ट 2024 ते 4 सप्टेंबर 2024 हा या अभियानाचा कालावधी राहणार आहे. दिनांक 5 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत या अभियानांतर्गत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राहील. या अभियानामध्ये 3 घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पायाभूत सुविधा पहिला घटक, दुसरा घटक आहे शासन ध्येय धोरणांची अंमलबजावणी आणि तिसरा घटक आहे शैक्षणिक संपादनूक. पहिल्या घटकाला 33 गुण आहे आणि त्याला 22% भारांश देण्यात आलेला आहे. शासन ध्येय धोरणांची अंमलबजावणी या घटकाकरिता 74 गुण आहेत, अर्थात 49.33% भारांश या दुसऱ्या घटकाला देण्यात आलेला आहे आणि शैक्षणिक संपादनूक या घटकाला 43 गुण देण्यात आलेले आहे. 28.66% भारांश शैक्षणिक संपादनुकीला देण्यात आलेला आहे. या पद्धतीने एकूण 150 गुणांचे गुणांकन राहणार आहे. शैक्षणिक संपादनूक हा घटक पूर्णतः नवीन समाविष्ट करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे शासन ध्येय धोरण आणि अंमलबजावणी याही घटकामध्ये अनेक नवीन मुद्दे समाविष्ट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. पायाभूत सुविधा या पहिल्या घटकाकरिता असलेल्या 33 गुणांची गुण विभागणी खालीलप्रमाणे आहे.
वर्गखोल्या, ग्रंथालय आणि प्रयोगशाळा याकरिता 3 गुण आहेत. या 3 गुणातील एक गुण हा शाळेमध्ये पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या असणे या मुद्द्याला आहे. शाळेत ग्रंथालय किंवा वाचन कोपरा किंवा पुस्तक पेढी असणे यासाठी 1 गुण आहे, तर शाळेमध्ये प्रयोगशाळा उपलब्ध असणे याला 1 गुण आहे. या पद्धतीने हे 3 गुण उपलब्ध होऊ शकतात. मुख्याध्यापक कार्यालय याकरिता 2 गुण आहेत. यामध्ये मुख्याध्यापक कार्यालय किंवा कर्मचारी कक्ष किंवा प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र असल्यास 1 गुण आहे, तर एकत्रित व्यवस्था असल्यास 1 गुण आहे. आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन या घटकाकरिता 1 गुण आहे. शाळेमध्ये नियमित आरोग्य तपासणी करण्यात येत असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. स्वच्छता विषयक स्थितीकरिता एकूण 2 गुण उपलब्ध आहेत. त्यामध्ये हँडवॉश स्टेशन उपलब्ध असेल तर 1 गुण आणि शाळेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था असल्यास 1 गुण आहे. शालेय फर्निचर यामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचर उपलब्ध असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी 3 गुण आहेत. शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केली असल्यास 1 गुण आहेत. सुरक्षा ऑडिट केलेली असल्यास 1 गुण आहे. सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित केलेली असल्यास 1 गुण आहे. पर्यावरणपूरक शाळा या उपघटकाकरिता 4 गुण आहेत. त्यामध्ये पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण व जोपासना केलेली असल्यास 1 गुण आहे. इको क्लबची स्थापना केलेली असल्यास 1 गुण आहे. शाळेमध्ये कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था असल्यास 1 गुण आहे आणि सोलर पॅनलची व्यवस्था असल्यास 1 गुण आहे. या पद्धतीने 4 गुणांचा भारांश पर्यावरणपूरक शाळेकरिता देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यातील सुरक्षा ऑडिट, सुरक्षा प्रतिज्ञा आणि इको क्लब याबद्दल अधिक जाणून घेण्याकरिता लवकरच या यूट्यूब चॅनलवर मी आपणाकरिता एक व्हिडिओ उपलब्ध करून देईल. शाळेमध्ये संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध असल्यास 1 गुण आहे. ICT अंतर्गत 3 गुणांचा भारांश देण्यात आलेला आहे. या अंतर्गत शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर किंवा डेस्कटॉपची सुविधा असल्यास 1 गुण आहे. शाळेमध्ये ॲक्टिव्ह इंटरनेट सुविधा किंवा वायफाय सुविधा असल्यास 1 गुण आहे आणि शाळेमध्ये ICT प्रयोगशाळा असल्यास 1 गुण. या पद्धतीने ICT अंतर्गत 3 गुणांची व्यवस्था. शैक्षणिक साधन सामुग्री याकरिता 3 गुण आहेत. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान 50% शिक्षकांनी विनामूल्य अल्पकिमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली असल्यास 1 गुण आहे. ICT अंतर्गत वेगवेगळे प्रकल्प आणि साहित्य उपलब्ध असल्यास त्याकरिता 1 गुण आहे. इयत्तानिहाय विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास 1 गुण देण्यात आलेला आहे. पुढील उपघटक आहे अडथळामुक्त वातावरण आणि शालेय आनंददायी वातावरण याकरिता 4 गुण आहेत.
त्याअंतर्गत बाला अर्थात शालेय अध्ययनपूरक आनंददायी वातावरण असल्यास 1 गुण आहे. BALA बाला ही संकल्पना अधिक स्पष्ट करून घ्यायची असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण सांगा. बाला या संकल्पनेवर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करू. अडथळामुक्त वातावरण, शाळेला पक्की भिंत, संरक्षण भिंत असल्यास 1 गुण आहे. शाळेने वर्गनिहाय साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केलेले असल्यास 1 गुण आहे. वर्ग सजावटीकरिता 1 गुण आहे. उपघटक क्रमांक 12 परसबाग विकसन आणि उपयुक्तता याकरिता 5 गुण आहे. यातील 3 गुण हे शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जात असल्यास आहे. परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते असे असल्यास 2 गुण आहे. विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांचे दर्शनी भागात फ्लेक्स लावलेले असतील, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील विविध सेवा यांची माहिती दर्शनी भागात लावलेली असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. या पद्धतीने पायाभूत सुविधा या घटकाकरिता एकूण 33 गुणांचे गुणनिहाय विभागणी वरील प्रमाणे आहे. मित्रांनो, दुसरा घटक आहे शासन ध्येय व धोरणाची अंमलबजावणी, 74 गुण अर्थात सर्वाधिक भारांश असलेला हा घटक आहे. या घटकांतर्गत पहिल्या उपघटकाला 10 गुण देण्यात आलेले आहेत. या अंतर्गत आधार व्हेरिफिकेशन 100% विद्यार्थ्यांचे पूर्ण झालेले असल्यास 3 गुण देण्यात आलेले आहेत. सरळ प्रणालीमध्ये अद्ययावत माहिती भरलेली असल्यास 3 गुण आहे. युडायस प्रणालीवर नोंदणी व माहिती अपडेट केलेली असल्यास 2 गुण आहेत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे छायाचित्र दर्शनी भागात प्रदर्शित केलेले असल्यास 2 गुण देण्यात आलेले आहेत. महावाचन चळवळीचे सक्रिय सहभाग असल्यास 4 गुण आहेत. मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली असल्यास 2 गुण आहे. मागील वर्षी महावाचन संदर्भाने करण्यात आलेल्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये शाळेने सहभाग घेतलेला असल्यास 2 गुण आहे. वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन शाळेने केलेले असल्यास त्याकरिता 2 गुण ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, महावाचन संदर्भाने स्वतंत्र एक व्हिडिओ आपणाकरिता लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. शासकीय कार्यक्रमातील सहभागाकरिता 7 गुण देण्यात आलेले आहेत. यामध्ये विविध शासकीय शिष्यवृत्ती, सवलती, योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यात येत असल्यास 1 गुण देण्यात येईल. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंदायी शनिवार इत्यादी उपक्रमातील शाळेचा सहभाग असल्यास त्याकरिता 1 गुण राहील. मतदान, प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता याकरिता शाळेने केलेल्या कामाकरिता 1 गुण राहणार आहे. तंबाखूमुक्त भारत व कुष्ठरोग निर्मूलन या अभियानातील सहभागाकरिता 1 गुण राहणार आहे. स्काउट गाईड उपक्रमाकरिता 3 गुण ठेवण्यात आलेले आहे. पुढील उपघटक आहेत विविध समित्या, याकरिता 5 गुण आहेत. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती या पद्धतीच्या समित्या शाळेमध्ये कार्यरत असल्यास 1 गुण आहे. या समित्यांच्या माध्यमातून शाळा विकास आराखडा तयार केलेला असल्यास 1 गुण आहे. तक्रार निवारण यंत्रणा कार्यरत असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण विविध सुविधा उपलब्ध करून देत असल्यास 1 गुण आहे. शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास 1 गुण आहे. विद्यांजली पोर्टलकरिता 10 गुणांची व्यवस्था आहे. विद्यांजली पोर्टलवर शाळेने नोंदणी केली असल्यास 3 गुण प्राप्त होणार आहेत. पोर्टलवर मागणी नोंदवलेली असल्यास 5 गुण प्राप्त होणार आहे. संबंधित संस्थेकडून शाळेने आवश्यक ती बाब उपलब्ध करून घेतली असल्यास त्याकरिता 2 गुण प्राप्त होणार आहे. पुढील उपघटकांतर्गत शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केली जात असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. समग्र प्रगती पुस्तक होलिस्टिक प्रोग्रेस कार्डची प्रभावी अंमलबजावणी सुरू असल्यास 5 गुण प्राप्त होतील. शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालविला जात असल्यास 4 गुण प्राप्त होतील. पुढील उपघटक आहेत पर्यावरण विषयक जनजागृती कार्यक्रम, आरोग्य स्थिती याकरिता 1 गुण आहे. मित्रांनो, विद्यांजली पोर्टलवर शाळेने नोंदणी कशी करावी, पोर्टलवर मागणी कशी नोंदवावी या संदर्भाने तसेच समग्र प्रगती पुस्तक आणि NSQF या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ मी आपल्यासाठी अपलोड करेल. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावत स्थिती असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवाविषयक अभिलेखे व अद्ययावतीकरण याकरिता 11 गुण आहेत. त्यामध्ये शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेखे अपडेट याकरिता 1 गुण, उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकांच्या प्रमाणाला 3 गुण आहेत. शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर झालेल्या परिणामाला 2 गुण आहेत. स्वयं किंवा मूक पोर्टलच्या साहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण शिक्षकांनी पूर्ण केले असल्यास त्याकरिता 5 गुण देण्यात आलेले आहेत. स्वयं किंवा मूक पोर्टल या संदर्भात एक व्हिडिओ आपणाकरिता लवकरच अपलोड केला जाईल. शालेय दप्तरांचे साहित्याचे वर्गीकरण, जतन आणि संवर्धन याकरिता 1 गुण आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता 1 गुण देण्यात आलेला आहे. याचा थेट संबंध बाला या संकल्पनेशी आहे. मागील 2 वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेल्या पटसंख्या वाढीकरिता 2 गुण देण्यात आलेले आहेत. या 2 गुणातील पहिला गुण हा मागील 2 वर्षांच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात जर पटसंख्या वाढ झाली असेल तर प्राप्त होणार आहे. दुसरा गुण हा शाळेने गळती कमी करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांकरिता राहणार आहे. रजेवर किंवा रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार व विभागणी कशा प्रकारे केली जाते याकरिता 1 गुण आहे. पात्र विद्यार्थ्यांपर्यंत विविध शिष्यवृत्ती, सवलती व योजना यांचा लाभ पोहोचवण्याची सद्यस्थितीबद्दल 1 गुण आहे. असाक्षरता दूर करण्यासाठी शाळेचा सहभाग याकरिता 3 गुण आहेत. यामध्ये असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण याकरिता 1 गुण, स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तींचे अध्ययन अध्यापन याकरिता 1 गुण, तर साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार याकरिता 1 गुण ठेवण्यात आलेला आहे. शासकीय धोरणांची अंमलबजावणी या घटकाकरिता एकूण 74 गुण प्राप्त होणार आहे. पुढील घटक आहेत शैक्षणिक संपादनुक. हा पूर्णतः नव्याने समाविष्ट झालेला घटक आपल्याला पाहायला मिळतोय. या अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये लर्निंग आउटकम्सच्या उपलब्धतेकरिता 12 गुणांचे वेटेज देण्यात आलेले आहेत. अध्ययन निष्पत्तींची साध्यता पडताळण्याकरिता नियतकालिक संपादनूक चाचण्यांचा आधार घेण्यात येणार आहे. यामध्ये संपादनूक ही असमाधानकारक असल्यास 0 गुण, समाधानकारक असल्यास 1 गुण, चांगली संपादणूक असल्यास 2 गुण, उत्तम संपादणुकीस 3 गुण तर अतिउत्तम संपादणुकीस 4 गुण राहणार आहेत. इंग्रजी विषयाकरिता 4 गुण प्राप्त होणार आहेत. गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्तींच्या साध्यतेकरिता 4 गुण, मराठी, हिंदी या पद्धतीच्या भारतीय भाषेकरिता 4 गुण प्राप्त होणार आहेत. इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षा किंवा NMMS यामध्ये किमान 2 किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असल्यास 2 गुण, त्यातील 1 गुण हा 5वी व 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असून 1 गुण हा NMMS करिता आहे. स्वच्छता मॉनिटर संदर्भात 5 गुण आहेत. यामध्ये स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षी प्रभावी अंमलबजावणी याकरिता 3 गुण आणि स्वच्छता मॉनिटर यामधील चालू शैक्षणिक वर्षातील सहभाग याकरिता 2 गुण आहे. स्वच्छता मॉनिटर संदर्भात माझ्या या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ यापूर्वीच अपलोड करण्यात आलेला आहे. राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षांमधील विद्यार्थ्यांचे सहभाग या अंतर्गत सांस्कृतिक क्षेत्रांतर्गत अतिउत्कृष्ट सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलेले असल्यास 2 गुण तर स्पर्धा परीक्षांमधील सादरीकरणाकरिता 2 गुण प्राप्त होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी शाळेने केलेले प्रयत्न आणि शालेय स्तरावरील विविध स्पर्धांचे आयोजन याकरिता 4 गुण आहेत. त्या 4 गुणातील 2 गुण हे अध्ययन अक्षम विद्यार्थी किंवा दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना राबविली जात असल्यास प्राप्त होणार आहेत. सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वाद्य स्पर्धा इत्यादी स्पर्धांच्या आयोजनाकरिता 2 गुण राहणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांची उपस्थितीचे प्रमाण हे 90% जास्त असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. ऐतिहासिक वस्तूंचे जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन या NEPतील मुद्द्यांच्या संदर्भाने जर शाळेमध्ये काम केले जात असेल आणि त्या अंतर्गत भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन केले जात असेल तर त्याकरिता 1 गुण प्राप्त होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावा याकरिता शाळा प्रयत्न करत असल्यास त्याकरिता 1 गुण प्राप्त होणार आहे. विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांच्या स्थितीकरिता 4 गुण आहे. त्यामध्ये भाषण क्षमतेकरिता 1 गुण, वाचन क्षमतेकरिता 1 गुण, लेखन क्षमतेकरिता 1 गुण तर गणितीय क्रिया याकरिता 1 गुण आहे. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्याकरिता 5 गुण आहे. विभाग स्तरापर्यंत शाळेने पुरस्कार प्राप्त केलेले असल्यास 1 गुण, तालुका स्तरावर 1 गुण, जिल्हा स्तरावर पुरस्कार प्राप्त असल्यास 1 गुण, राष्ट्रीय स्तर 1 गुण आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त झालेला असल्यास 1 गुण प्राप्त होणार आहे. इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील शैक्षणिक वर्षातील अध्ययन संपादनूक याकरिता 2 गुण आहेत.
मागील वर्षात सर्व विद्यार्थ्यांची संपादनूक ही 70% अधिक असेल तर 1 गुण आणि उपचारात्मक अध्ययन अध्यापनाची अंमलबजावणी केली गेली असल्यास 1 गुण, या पद्धतीने हे 2 गुण प्राप्त होणार आहे. शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना लाभ प्राप्त करून देण्यात येत असल्यास 2 गुण देण्यात आलेले आहेत. अनेक शिष्यवृत्ती योजनांची यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. शैक्षणिक संपादनूक या घटकाकरिता एकूण 43 गुण आणि या तिन्ही घटक मिळून 150 गुणांची गुणविभागणी या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. गुणदानाकरिता देण्यात आलेल्या विविध उपक्रमांपैकी कोणते उपक्रम हे अभियान कालावधीमध्ये राबवायचे आहेत, कोणत्या उपक्रमांकरिता मागील शैक्षणिक सत्रातील कामकाज हा आधार असणार आहे, या संदर्भाने माननीय आयुक्त शिक्षण यांच्याद्वारा लवकरच सूचना प्राप्त होतील. त्या सूचना आपणापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. जसे की आपण पाहिलेले आहे, ही स्पर्धा 2 गटांमध्ये आहे. त्यातील पहिला गट हा शासकीय शाळांचा तर दुसरा गट हा इतर सर्व शाळांचा आहे. त्याचप्रमाणे ही स्पर्धा 3 क्षेत्रांमध्ये आहे. पहिलं क्षेत्र हे मुंबईकरिता आहे, दुसरं क्षेत्र हे अ आणि ब दर्जाच्या महानगरपालिका अर्थात पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड, ठाणे, नाशिक आणि नागपूर या महानगरपालिका क्षेत्रांकरिता आहे आणि उर्वरित सर्व महाराष्ट्र क्षेत्राकरिता मूल्यांकनाकरिता बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरिता जी समिती असेल त्या समितीची रचना आता आपण स्क्रीनवर पाहत आहात. अ व ब वर्ग महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राकरिता स्वतंत्र समिती काम करेल. त्यामध्ये संबंधित माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक हे अध्यक्ष राहणार आहेत. तर उर्वरित महाराष्ट्राकरिता प्राथमिक स्तरावर केंद्र पातळीवर पहिल्यांदा मूल्यांकन होणार आहे, त्यानंतर तालुका पातळीवर मूल्यांकन होणार आहे. प्राथमिक स्तरावर अर्थात केंद्र पातळीवरील स्तरावर केंद्रप्रमुख यांच्या अध्यक्षतेमध्ये एक समिती असेल. या समितीची रचना ही सन्माननीय गटविकास अधिकारी यांच्या माध्यमातून केली जाईल. मात्र त्यांना इतर क्षेत्रातील शाळांचे मूल्यांकन करण्याची जबाबदारी सोपवण्यात येणार आहे. शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन मूल्यांकन केले जाणार आहे. प्रत्येक केंद्रातून 2 वर्गवारीतून अर्थात खाजगी आणि शासकीय शाळा याप्रमाणे प्रत्येक केंद्रातून एक सर्वोत्तम शाळा निवडली जाईल. सर्वोत्तम शाळांचे मूल्यांकन करून तालुका स्तरावर दोन्ही गटामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय शाळांची निवड केली जाणार आहे. त्याकरिता तालुका स्तरा मूल्यांकन समितीचे सन्माननीय अध्यक्ष हे माननीय गट विकास अधिकारी संबंधित पंचायत समितीचे असतील. प्रत्येक तालुक्यातून गटनिहाय प्रथम क्रमांक प्राप्त झालेल्या शाळांचे मूल्यांकन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीद्वारे केले जाईल. ही समिती जिल्ह्यातील पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची निवड करेल. जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त झालेल्या शाळांच्या कामगिरीचा आढावा घेण्याकरिता माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल. ही समिती विभागातून पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या शाळांची निश्चिती करेल. प्रत्येक विभागातून प्रथम क्रमांक प्राप्त होणाऱ्या शाळांचा राज्यस्तरीय फेरीसाठी समावेश राहील.
माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय मूल्यांकन समिती कामकाज करेल आणि राज्यातून पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या शाळांची निवड करण्यात येईल. या सर्व कामकाजाकरिता आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची तरतूदही या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तालुका स्तरावर पहिले पारितोषिक हे 3 लाखांचे तर दुसरे पारितोषिक 2 लाखांचे व तिसरे पारितोषिक हे 1 लाखाचे आहे. जिल्हा स्तरावर प्रथम पारितोषिक हे 11 लाखांचे, दुसरे पारितोषिक 5 लाखांचे तर तिसरे पारितोषिक 3 लाखांचे आहे. विभाग स्तरावर 21 लाखांचे प्रथम पारितोषिक, 15 लाखांचे दुसरे पारितोषिक तर 11 लाखांचे तिसरे पारितोषिक राहणार आहे. राज्यस्तरावर प्रथम पारितोषिक हे 51 लाख, द्वितीय पारितोषिक हे 31 लाख तर तृतीय पारितोषिक हे 21 लाख असणार आहे. विशेष म्हणजे वरच्या स्तरावर ज्या शाळेला पारितोषिक प्राप्त होईल त्या शाळेला खालच्या स्तरावरील पारितोषिक अनुज्ञेय असणार नाही. उदाहरणार्थ, ज्या शाळेला विभाग स्तरावर पारितोषिक प्राप्त होईल त्या शाळेला जिल्हा स्तरावरील पारितोषिक मिळणार नाही. पारितोषिकाद्वारे प्राप्त झालेल्या रकमेचा विनियोग करण्याचा संपूर्ण अधिकार शाळा व्यवस्थापन समितीला प्रदान करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 ची 2024-25 मध्ये अंमलबजावणी होणार आहे. मित्रांनो, या अंतर्गत कोणत्याही बाबीबद्दल आपणास अधिक माहितीची गरज असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी आपणास ती माहिती उपलब्ध करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत उत्तम सादरीकरणाकरिता आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.